पैठण येथील नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी नगरपालिका प्रशासन सहायक आयुक्त, कॅबिनेट मंत्री, खासदार यांच्या आदेशाला न जुमानता दाखवली काचऱ्याची टोपली. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 16/5/2023 रोजी माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने महासचिव महाले साहेब यांच्या आदेशाने माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, माननीय कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे खासदार यांच्या आदेशाने गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांना दिनांक 31/5/2023 रोजी गोदावरी स्वच्छता अभियान करण्यासाठी ना हरकत मिळाली. पण या ठिकाणी असलेले महिला 1 सुमन चंदू घोडके 2 जयश्री बाळू घोडके 3 संगीता रवी घोडके 4 माराबाई इतर महिला यांनी दादागिरी करून दंडम शहीद करून हातगाड्या टपऱ्या टाकून अतिक्रमण केले आहे. या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या नागरिकाकडून दादागिरी दंडमशाही करू त्यांच्याकडे असलेला मला किमतीपेक्षा जास्त भावाने विकत आहेत. यांच्याकडून माल घेतल्यास दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या नागरिकांना शिवीगाळ करून मारहाण करतात. या ठिकाणी असलेल्या ब्राह्मण लोकसुद्धा यांचेच ऐकतात. यांचे न ऐकल्यास हे ब्राह्मण लोकांना सुद्धा शिवीगाळ करून मारहाण करतात. यांची गंगा गोदावरी नदी पात्रातील नाथ मोक्ष घाटावरती फार मोठी दहशत आहे. त्यामुळेच यांनी गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार साफसफाई करीत असताना घाण घाण शिवीगाळ करून जीवे मारायची धमकी दिली, तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची सुद्धा धमकी दिली आहे. यांना नगरसेवक बजरंग लिंबोरे, नगरसेवक कावसनकर यांचा पाठिंबा असल्यामुळे यांनी नाथ मोक्ष घाटावरती अतिक्रमण केले आहे. तसेच हे कोणालाही भीत नाहीत. याची दखल घेऊन माननीय कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संदीपानजी भुमरे यांनी अतिक्रमण काढण्याचा आदेश दिल्यावर माननीय सहाय्यक आयुक्त अशोक कायदे नगरपालिका प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद यांनी दिनांक 6/9/2023 रोजी पत्र दिले की पैठण येथील गंगा गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाटवरील हातगाड्या व दशक्रिया हॉलमधील महिला व पुरुष यांनी केलेले अतिक्रमण त्वरित काढावे.
असा आदेश देऊन सुद्धा आजपर्यंत मुख्याधिकारी संतोष आगळे नगरपरिषद पैठण यांनी अतिक्रमण काढलेले नाही. अशा प्रकारे माननीय कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब, माननीय सहाय्यक आयुक्त अशोक कायदे नगरपरिषद प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद यांच्या आदेशाला काचऱ्याची टोपली दाखवले आहे. अशा प्रकारे माननीय मुख्याधिकारी संतोष आगळे साहेब यांचा मनमानी कारभार चालू आहे. तसेच माहितीच्या अधिकाराखाली माहिती विचारले असता यांनी माहिती दिली नाही. माहितीच्या अधिकाराची अपील केली असता यांना माननीय उपमुख्याधिकारी तथा जन माहिती अपीलीय अधिकारी यांनी अतिक्रमण निरीक्षक कैलास मगर यांना अतिक्रमण काढल्याबाबत माहिती देण्याचा आदेश देऊन सुद्धा यांनी माहिती दिलेली नाही. हे माहितीच्या अधिकाराचा कायदाला जुमानित नाही, भीत नाहीत, मानित नाहीत. अशा प्रकारे यांचा मनमानी कारभार चालू आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.